नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण सोलापूर महानगरपालिकेची भरती जाहिरात जी आहे 74 पदांसाठीची, तर ती प्रसिद्ध झालेली आहे 2025साठी. त्यामध्ये जे विविध पदे आहेत तर त्याच्या संदर्भातली सविस्तर माहिती जी आहे तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यामध्ये वैद्यकीय अधिकारी पूर्णवेळ ह्याचं पद आहे. ह्याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, कॅटेगरी वाईज पदांची विभागणी, वेतन श्रेणी आणि पदसंख्या. तर वैद्यकीय अधिकारी पूर्णवेळ जे आहे तर एकूण 10 पदे आहेत. शैक्षणिक पात्रता MBBS आहे. एकूण पेमेंट जे आहे ते 60,000 प्रतिमहा असणार आहे. आणि याच्यासाठी अनुसूचित जातीसाठी एक, अनुसूचित जमातीसाठी दोन, विभक्त जाती असाठी एक, भटक्या जमाती बसाठी एक, भटक्या जमाती डसाठी एक, विमाप्रस इतर मागासवर्गासाठी दोन, आर्थिक दुर्बल घटकासाठी एक आणि सामाजिक शैक्षणिक मागासवर्गासाठी एक असे एकूण 10 पदे आहेत. त्यानंतर स्त्रीरोग प्रसूती तज्ज्ञ 75,000 प्रति महिना, अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे, विभक्त जाती असाठी एक आणि सामाजिक शैक्षणिक मागासवर्गासाठी एक. MBBS diagnose जे आहेत गायनोकॉलॉजिस्ट याची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. MD किंवा MS असणं आवश्यक आहे आणि पदे जे आहेत ते तीन असणार आहेत. बालरोगतज्ञ कॅटेगरी वाईज जागा, त्यानंतर दोन जागा आहेत. सूक्ष्म जीवशास्त्रज्ञ MD आणि एक पद आहे. त्यानंतर स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी अर्धवेळ पाच जागा आहेत. बालरोगतज्ञ सात जागा आहेत. रेडिओलॉजिस्टची एक जागा आहे. फिजिशियनची एक जागा आहे. वैद्यकीय अधिकारीची चार, बालरोगतज्ञाच्या सहा आणि स्त्रीरोगतज्ञाचे सहा, फिजिशियनचे पाच, कान नाक घसा तंत्रज्ञ जे आहेत तर त्याचे पाच, नेत्ररोग तज्ज्ञाचे सहा, त्वचारोग तज्ज्ञाचे सहा आणि मानसोपचार तज्ज्ञाचे जे सहा अशी एकूण 74 पदासाठीची सोलापूर महानगरपालिकेची भरती जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध झालेले. इच्छुक उमेदवारांनी ते नक्की अर्ज करा.